नमस्कार मित्रांनो, आज आपण पहिला मतदान अधिकारी पी ओ वन यांची कर्तव्य पाहणार आहोत. तर पहिल्या मतदान अधिकाऱ्याकडे चिन्हांकित मतदार यादी असते, तो त्याचा प्रभारी असतो. मतदाराची ओळख पटवण्याची त्याची जबाबदारी असते. प्रथमतः मतदार हा मतदान अधिकारी एक यांच्याकडे जाईल आणि स्वतःची ओळख पटवील. त्यासाठी तो इपिक दाखवील, मतदान कार्ड, आधार कार्ड आणि जेवढे काय आहेत त्यापैकी. ओळख पटवल्यानंतर चिन्हांकित प्रतीमध्ये लाल शा शाईने तिरपी रेषेत खून त्याच्या नावावर करेल आणि मतदान मतदाराचं मतदान झालं असं तो निश्चित करेल. त्याचप्रमाणे स्त्री व पुरुष मतदाराच्या संख्येची सुलभ पडताळणी व गणना करण्यासाठी स्त्री मतदाराच्या अनुक्रमांकाला गोल करण्यात येईल. तसेच तृतीयपंथी मतदाराच्या अनुक्रमांकाजवळ एक चांदणी किंवा स्टार खूण करण्यात येईल. त्यामुळं स्त्री पुरुष मोजण्यासाठी, आकडेवारी काढण्यासाठी सोपे जाईल आणि सुलभता येईल. याखेरीज सांख्यिकी प्रपत्रे, संविधानिक असंविधानिक लिफाफे भरण्याची जिम्मेदारी देखील पहिल्या मतदान अधिकारी यांच्यावर राह राहत राहील. तसेच पी आर ओंना मदत करणे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण मै पहिला मतदान अधिकारी यांची कर्तव्य पाहिली.